नमस्कार मित्रांनो, आज आपण मला माझ्या आईचा अभिमान वाटतो हा धडा पाहणार आहोत. आता जर माझ्या एखाद्या मैत्रिणीनं मला विचारलं की तुझी आई काय करते, तर मी नक्कीच अभिमानानं सांगेन की ती एक रस्ता झाडणारी झाडूवाली आहे, सफाई कामगार आहे. पण काही दिवसांपूर्वी माझ्या आईच्या नोकरीबद्दल कोणी विचारलेलं मला मुळीच आवडत नसे. गेल्याच वर्षी यांगझी आणि मी शाळेत जायला निघालो होतो. आम्ही मजेत गप्पा करत चाललो होतो. अचानक तिनं मला विचारलं, तुझी आई कुठं नोकरी करते? या प्रश्नानं मी एकदम सावध झाले आणि प्रश्नाचं उत्तर देण्याच्या ऐवजी मी तिलाच विचारलं, तुझी आई काय करते? तिनं अभिमानानं चटकन उत्तर दिलं, ती इंजिनियर आहे. तुझी? मी थोडा वेळ गोंधळले आणि खालच्या आवाजात हळूच पुटपुटले, जाऊ देते. त्या दिवशी माझं लक्ष कुठेच लागेना. खेळाच्या तासाला मी वर्गातच बसून राहिले. शाळा सुटल्यावर मी घरी आले. मला खूप उदास वाटत होतं. मी आईकडं पाहिलं. ती तशी फार उंच नाहीच. तिचे डोळे पाणीदार आहेत, पण तिचा चेहरा थोडासा कठोर वाटतो. तिच्या डोळ्यांच्या कडांजवळ थोड्या थोड्या सुरकुत्याही उमटू लागल्या आहेत. मी तिच्याकडे टक्क लावून बघत आहे हे आईच्या लक्षात आलं असावं. तिने मला प्रेमानं विचारलं, एवढा कसला विचार करते आहेस मेई बाळ? मी नाराजीच्या स्वरात आईला म्हटलं, आई, तू झाडूवाली का झालीस? माझ्या मैत्रिणी मला तुझ्या नोकरीबद्दल विचारतात तेव्हा त्यांना उत्तर द्यायची हिंमतच होत नाही मला. आई एकदम चकित झाली. तिचे डोळे अधिकच विस्फारले गेले. भुवया किंचित उंचावल्या गेल्या. तिनं माझ्याकडे नाराजीचा एक कटाक्ष टाकला आणि म्हणाली, तुझे विचार अशा प्रकारचे असतील असं मला कधीच वाटलं नव्हतं. तुला तुझ्या आईची लाज वाटते. नाही आई, तसं नाही. मला तुझी लाज वाटत नाही, पण तू जी नोकरी करतेस ती काही मानाची समजली जात नाही. नोकरी? नोकरी ही केवळ नोकरी नाही, ही एक सेवा आहे. हे सफाईचं काम केलं नाही तर आपल्या या शहराची काय अवस्था होईल याची कल्पना तरी करता येईल का? आम्ही सफाई केली नाही तर तू तुझ्या मैत्रिणींना कचऱ्याच्या ढिगात राहावं लागेल. आम्ही सफाईचं काम करून स्वतः अस्वच्छ होतो, पण सारा परिसर स्वच्छ करतो. आम्ही अस्वच्छ होतो म्हणूनच हजारो लोकांना स्वच्छ जागेत राहता येतं. आईच्या बोलण्यात राग होता, दुःख होतं, तळमळ होती आणि स्वाभिमानही होता. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणेच मी रेल्वे स्टेशनवर गेले.
तिथल्या सफाईच्या कामावर आईची नेमणूक झाली होती. दोन फळवाल्यांचे बोलणं माझ्या कानावर पडलं. ती ग्याओबाई मोठी जागरूक असते. तिची नेमणूक इथं आहे तोपर्यंत आपला हा विभाग स्वच्छ आणि नीटनेटका राहणारच. ते दोन फळवाले माझ्या आईची स्तुती करत होते. मी इकडं तिकडं पाहिलं. थोड्याच अंतरावर आई जिना झाडताना मला दिसली. एक मोठा उंच काठीचा झाडू घेऊन आई काळजीपूर्वक झाडत होती. मी आईला मोठ्याने हाक मारणार एवढ्यात एक घटना घडली. आई लक्षपूर्वक झाडत होती. त्याचवेळी रुबाबदार पोशाखातला एक तरुण आईच्या जवळून जात होता. त्या तरुणाच्या पॅन्टवर धूळ उडाली. आईने एकदम चमकून वर पाहिले आणि पटकन म्हणाली, माफ करा हं. पण तो तरुण एक पाय पुढे घेऊन कमरेवर हात ठेवून रागानं आईला म्हणाला, हे तुम्ही साफ करून द्यायला पाहिजे. जराही न कचरता, क्षणाचाही विलंब न लावता आईनं शांतपणे त्याच्या पॅन्टवरची ती धूळ काळजीपूर्वक पुसून घेतली. त्याचबरोबर तो तरुण वरमला. त्याचा चेहरा पडला. त्यानं पाय मागे घेतला. तो शरमून म्हणाला, राहू द्या, राहू द्या. आणि खजील होऊन तो निघून गेला. त्या तरुणाचा तो ओशाळलेला चेहरा आणि आईचं त्याच्याशी शांत आणि सभ्य वर्तन मी पाहिलं आणि माझा ऊर भरून आला. आईची उंची मला समजली. या घटनेनं मला माझ्या आईची खरी ओळख पटली. त्या फळवाल्यांनी माझ्या आईची किंमत ओळखली होती. त्यांना माझ्या आईच्या कामाबद्दल केवढा विश्वास होता. माझी आई आपल्या दोन नाजूक हातांनी आपलं शहर स्वच्छ आणि नीटनेटकं ठेवायला मदत करते. अशी गुणी आई मिळाल्याबद्दल मी तिचा अभिमान नको का बाळगायला? त्या दिवसापासून मला कोणीही विचारलं, तुझी आई कोणती नोकरी करते, तर मी त्यांना अगदी अभिमानाने सांगते, माझी आई सफाई कामगार आहे. रस्ता झाडणारी एक आदर्श झाडूवाली आहे. तुम्हाला हा आजचा धडा कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन धडे ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. म्हणजे आम्ही जेव्हाही नवीन धडा अपलोड करू तेव्हा सर्वात आधी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल.